शहरातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी VISION NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
ताकद सत्यता दाखवण्याची. VISION NEWS, निर्भीड, निपक्ष, निस्वार्थ.
प्रचंड शक्ती प्रदर्शन करत महाविकास आघाडीचे नाशिक लोकसभेचे उमेदवार माजी आमदार राजाभाऊ वाजे यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. उमेदवारी अर्ज दाखल करण्यापूर्वी शालीमार ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत भव्य प्रचार रॅली काढण्यात आली. यावेळी शिवसेना नेते खासदार संजय राऊत, शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील आणि काँग्रेसचे नेते बाळासाहेब थोरात यांच्यासह ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख सुधाकर बडगुजर, महानगर प्रमुख विलास शिंदे, शरद पवार गटाचे शहराध्यक्ष गजानन शेलार, शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष कोंडाजी मामा आव्हाड, काँग्रेसचे शहराध्यक्ष आकाश छाजेड, आमदार हिरामन खोसकर, ठाकरे गटाचे सहसंपर्क प्रमुख दत्ता गायकवाड, माजी आमदार वसंत गीते, माजी आमदार योगेश घोलप, माजी आमदार नितीन भोसले, माजी आमदार निर्मला गावित, माजी महापौर विनायक पांडे, काँग्रेसच्या प्रवक्त्या हेमलता पाटील, आम आदमी माकप व संभाजी ब्रिगेडचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसंच महाविकास आघाडीतील पदाधिकारी आणि राजाभाऊ वाजे यांचे समर्थक मोठ्या संख्येने रॅलीत सहभागी झाले होते. ढोल ताशांचा गजर, जय भवानी जय शिवाजी अशा घोषणा देत शहरातील प्रमुख मार्गांवरून ही रॅली काढण्यात आली. हाती भगवे निळे झेंडे, गळ्यात भगवी मफलर आणि पक्षाच्या विजयाच्या घोषणा देत रॅली मार्गस्थ झाली. उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर राजाभाऊ वाजे यांनी माध्यमांशी संवाद साधत कोणतीही निवडणूक ही सोपी नसते, निवडणूक म्हटलं की आव्हान आहेच असं सांगितलं.
सर्वांनी उत्स्फूर्त लोकांचा प्रतिसाद होता आणि आम्ही आज फॉर्म भरलेला आहे.
सकाळी देवदर्शन केलं, काय नेमके आशीर्वाद मागितले? देवदर्शनानंतरच आज आपण उमेदवारी अर्ज भरला.
देवदर्शन म्हणजे परमेश्वराची प्रार्थना केली की जे कार्य हाती घेतले त्या कार्यात यश मिळवून प्रार्थना केली.
अर्धांगिनी सोबत आहे उमेदवारी अर्ज भरताना, कन्या सोबत आहे.
कुटुंब आहे ते राहणारच, सुखदुःखाला कुटुंब बरोबर राहणार.
राजाभाऊ तुमच्या समोर स्वामी शांतिगिरी महाराज यांनी शिंदे गटाकडून अर्ज भरलेला आहे, त्यांना एबी फॉर्म मिळाला नाही, मात्र त्यांनी शिंदे गटाकडून अर्ज भरला. तर तुमच्या समोरचा प्रतिस्पर्धी स्वामी शांतिगिरी असल्यास तुमचं तुम्हाला काय वाटतं, कितपत आव्हान असेल?
निवडणूक म्हणजे आव्हानच असतं. कोणतीही गोष्ट कोणतीही गोष्ट आपण असं म्हणू शकत नाही आणि राजकारणात दोन आणि दोन चार होत नाही, त्यामुळे आव्हान आहे, कष्ट करण्याची तयारी आहे. गेली तीस दिवस आम्ही सर्वजण कष्ट करतोय, लोकांपर्यंत पोहोचतोय. अजून वीस बावीस दिवस.
राजाभाऊ वाजेंना विजयी करण्यासाठी महाविकास आघाडीतील सर्व घटक पक्ष मोठ्या ताकदीनं मैदानात उतरले असं जिल्हा प्रमुख सुधाकर बडगुजर यांनी यावेळी सांगितलं.
आणि हा लोकांचा जो प्रतिसाद होता त्याबद्दल काय सांगाल?
महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजेंचा सर्वांचाच प्रचंड प्रतिसाद आहे. सर्व घटक पक्ष सर्व ताकदीने उतरलेले आहेत. विरोधकाला उमेदवार मिळत नाही हे निश्चित आहे. शांतिगिरी महाराजांचा या ठिकाणी विषय निघाला. शांतिगिरी महाराजांना जिल्हाधिकाऱ्यांनी पत्र दिलेलं आहे की ज्या पक्षाच्या नावाने तुम्ही फॉर्म भरलेला आहे त्या पक्षाचा ए बी फॉर्म तुम्ही दिलेला नाही आणि जर तुम्हाला त्या पक्षाचा ए बी फॉर्म द्यायचा असेल तर तीन तारखेपर्यंत तीन वाजेपर्यंत ए बी फॉर्म द्यावा. मला असं वाटतं की शिवसेनेकडनं शिंदे गटाकडनं शांतिगिरी महाराजांची उमेदवारी न बोलता सुप्तपणे फायनल केली काय अशी शंका माझ्या मनामध्ये येते.
भाऊ.
उमेदवारी अर्ज दाखल करण्यापूर्वी महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांनी काळाराम मंदिरात जाऊन प्रभू रामचंद्रांचं दर्शन घेतलं. यावेळी काळाराम मंदिराचे पुजारी महंत सुधीरदास यांनी राजाभाऊ वाजे यांचा सत्कार करत विजयी भव असा आशीर्वाद दिला.